गाडी चालवू नका गाडी. सावकाश चला.
चला.
चल.
फोन करा मग.
हा.
हा.
किती वाजता बाहेर पडलो? 8 वाजता.
8 वाजता बाहेर पडलेलो. खापरीदेव महाराज की जय.
महाराज की.
सांभाळून ने बाबा.
बेल लावलंच तरी.
लावते. काळाचौकीवरून. पुरा 1 मिनिटाचा बोगदा आहे. आता आम्ही आहे राजापूर चौकामध्ये. आता डेपोमध्ये पेट्रोल भरायला जायचं आहे. राजापूर शिवाजी चौक, राजापूर डेपो, CNGचा गॅस. दुपारचा 1 वाजला, 1-1:30 वाजलाय. ही लाईन लागली आहे गॅसची. आम्ही आता आमच्या घरी पोचलो आहे. नानिवडे गावात हे आमचं घर आहे.
दरवाजा उघडून चालत जाऊन बघून येतो.
हे काय, हे काय? उतरतो खाली. इकडे वाडा आहे लोकांचा. हे आमच्या मुंबईवरून आलो की आमचं घर आहे. हा. गावाला आमच्या घरात कोण नाही आहे. आम्हीच आता येऊन सगळं साफसफाई करणार. माणसं त्या दिवशी सांगितली होती, चार माणसं, त्यांनी जरा साफसफाई करून ठेवला नाही आहे. हे आमचं पडदं आहे, आमचं घर. तिकडे संडास आहे. हा. ही सर्व घराभोवतीनं आमची ही जागा आहे आणि हे आमचं घर, हे बंद घर आहे. नमस्कार, हा माझा व्हिडिओ मुंबई ते राजापूर, राजापूर खारेपाटण ते नानिवडे गाव कसा वाटला ते कमेंट करून सांगा. Thank you.